Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोट्यावधीचे घोटाळे करणे आणि ते पचवणं नाशिक मनपाच्या नगररचना विभागातील अधिकाऱ्यांना काही नवीन नाही. आठशे कोटींचे भूसंपादन घोटाळे हे त्याचं जिवंत उदाहरण असून आता त्यापुढे जात एका धनदांडग्या बिल्डरसाठी नगररचना विभागातील अधिकाऱ्यांनी चक्क रस्त्याची दिशाच बदलण्याचा प्रताप केलाय. गोवर्धन गावात सध्या सहा आणि विकास आराखड्यात प्रस्तावित तीस मीटर रस्त्याबाबतीत हा धक्कादायक प्रकार घडलाय. यात कोट्यावधींची मलाई अधिकारी खाणार असल्याने बिल्डर मालामाल होईल, मात्र यामुळे अनेक गोरगरिबांच्या घरावर बुलडोझर फिरणार असल्याने या भागात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत शिंदे गटाचे उपमहानगरप्रमुख प्रमोद जाधव यांनी संताप व्यक्त करत नगररचना विभागातल्या अधिकाऱ्यांचे वाभाडे काढलेत. पाहुयात काय बोलले प्रमोद जाधव. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
नमस्कार. हा गंगापूर गावाजवळ जुना शिदोरी रोड आहे. या संदर्भात मी मागे बी आपण हे बघितलं असेल, सर्वे नंबर सत्याहत्तर ऑब्लिक एक ऑब्लिक चार पाच या ठिकाणी हा जो रोड आहे दहा टक्के कटिंगमध्ये असून हा रोड दहा टक्के ह्या साईडला आणि नव्वद टक्के समोरच्या साईडला अशा पद्धतीने या ठिकाणी या रोडची कटिंग या लोकांनी केलेली आहे. याबाबत मी वेळोवेळी पाठपुरावा नगररचना विभागाला करूनही या लोकांनी मला कुठल्याही प्रकारची माहिती न देता मला उडवाउडवीची उत्तरं दिली. या संदर्भात मी माहितीच्या अधिकारात सुद्धा मी त्यांना पत्र दिले. त्यानंतर या नगररचना विभागाच्या प्रशांत पगार असतील, नंतर नंतर गोकुळ पगारे असतील, या लोकांना सुद्धा मी वेळोवेळी मा या संदर्भातला पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केली, माहितीच्या अधिकारात हे केले, तरी या लोकांनी कुठल्याही प्रकारची या संदर्भात माहिती दिली नाही. आपण बघितलं असेल, या बिल्डर लोकांच्या घशात घालण्यासाठी काही गरीब लोकांची जागा या ठिकाणची हे करायची आणि त्या साईडला हा कटिंगमधला रोड त्या साईडला डायव्हर्ट करून या ठिकाणी फक्त मागच्या साईडला फक्त दहा टक्के या लोकांनी हा रोड कटिंग दाखवला आणि समोरच्या साईडला नव्वद टक्के कटिंग या लोकांनी हे केली. इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे, तरी कोणी या ठिकाणी दखल घ्यायला तयार नाही. आता हा बिल्डर कोणीतरी तेंडुलकर म्हणून मोठा बिल्डर असल्यामुळे याच्याकडनं पैसा मिळणार आहे, सर्व गोष्टी होणार आहे, पण गरीब लोकांचं या ठिकाणी आर्थिक नुकसान होणार आहे आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे हा पहिला प्रश्न प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा आहे. तर वेळोवेळी मी अनेक दिवस याचा पाठपुरावा केला या गोष्टीचा, पण यांनी कुठल्याही प्रकारचा मला हे केला नाही, म्हणजे माहिती दिली नाही किंवा नाही नाही आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली की बा असा कुठलाही प्रकार घडलेला नाही, तुम्ही पाहिजे तर बघून घ्या. अशा प्रकारचा भोंगळ कारभार या नगर नगररचना विभागाचा आणि नाशिक महानगरपालिकेचा चालू चालू आहे. याची दखल घ्यावी, अन्यथा या भागातील गोरगरीब नागरिकांना घेऊन मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि त्यांना न्याय कसा मिळाल यासाठी आम्ही मी प्रयत्न करू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.